केरवाडी ते सिरपूर रस्त्याच्या मागणीसाठी सहा गावातील ग्रामस्थांचे पालम तहसील समोर उपोषण सुरू. मागील 2.5 वर्षांपासून रखडलेल्या केरवाडी ते सिरपूर तालुका पालम रस्त्याच्या मागणीसह अन्य मागण्यांसाठी सहा गावातील ग्रामस्थांच्या वतीने पालम तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास सुरुवात झाली असून पालम ते सिरपूर शिवरस्त्यादरम्यानच्या खदानीत पालम नगर पंचायतकडून टाकण्यात येणारा कचरा बंद करण्यात यावा, सिरपूर ते पालम राज्य रस्त्याचे काम मंजूर करावे, सिरपूर येथे एकमेव ट्रान्सफॉर्मर असून त्यावर लोड सहन होत नसल्याने दुसरे ट्रान्सफॉर्मर मंजूर करून विजेचे खांब देण्यात यावे आदी मागण्यांचा समावेश आहे. जोपर्यंत रस्त्याचे काम सुरू होणार नाही तोपर्यंत सिरपूरसह सायळा, केरवाडी, उमरथडी, धनेवाडी, कुर्लेवाडी, रावराजू ग्रामस्थ उपोषण सुरूच ठेवणार असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे.
कुर्लेवाडी, रोकडेवाडी, रावराजूर या सर्व ग्रामस्थांचं मौजे केरवाडी ते शिरपूर या रोडसाठी तहसील कार्यालय पालम येथे आज आमरण उपोषण चालू झालेले आहे.
केरवाडी ते शिरपूर या 3 किलोमीटर रस्त्याच्या मागणीसाठी आम्ही शिरपूरवासीच नाही तर सायळा, उमरथडी, कुर्लेवाडी असे 6 गावचे ग्रामस्थ इथे उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत आमचा रस्ता पूर्ण होणार नाही तोपर्यंत सगळे जे उपोषण करते इथून उठणार नाहीत. निव्वळ रस्ताच नाही तर आणखी 3 मागण्या या आमच्या आहेत. मागील 4 वर्ष झालं हा रस्ता मंजूर झाला आहे, पण कुठल्याही स्वरूपाचं काम झालेलं नाही. गुत्तेदार आम्हाला आज येतो उद्या येतो म्हणून त्याने 4 वर्ष घातलेली आहे आणि अधिकाऱ्यांना कुठलीही या गोष्टीची जाणीव नाही. ह्या सगळ्या माणसांनी कुठेही विरोध न करता जमिनी दिल्या रस्त्यासाठी, पण त्याचं कुठलंही गांभीर्य ह्या लोकांना नाही. ही लोक महानगरामध्ये राहतात, हे लोक आणि इथले लोक जे चिखला जातात त्यांना कुठल्याही स्वरूपाचं म्हणजे अधिकाऱ्यांना जाणीव नाही, म्हणून हा रस्ता पेंडिंग आहे. हा रस्ता आता पूर्ण व्हावा तरच आम्ही ह्या जागेवरून उठणार आहेत, अदरवाईज आमचा आता इथंच आम्ही थांबणार आहेत.